दादा, आपलं नाव, पत्ता आणि म्हशीची आणि रेडीची काय तक्रार होती जरा सांगणार का?
माझं नाव सुदर्शन नरसू मोरे, राहणार पट्टणकोडोली आलाटवाडी.
हा.
दोन्ही पण मसरांची गाब राहत नव्हती.
बर बर ही रेडी आहे का ही?
तर ही रेडी आहे, ही म्हस आहे.
किती ह्या रेडीचं वय किती आहे?
ह्या रेडीचं वय 6 वर्ष आहे आता.
6 वर्ष आहे.
हो.
मग काय गाप धरत नव्हती?
गाब धरत नव्हते.
बर, काय तक्रार होती नेमकं?
आता तक्रार म्हणजे अशी होती की याच्या पिशवीला वाढ नसायची किंवा असं म्हणजे बाकी डॉक्टर सांगायचे.
हा. बरोबर. मग आता तिची काय तक्रार होती?
त्यानंतर आता ही रेडी त्याला पण हे सांगत होतं, ह्या म्हशीला पण, ह्या पण म्हशीचे पिशवीची वाढ होत नव्हती, असं तसं हे सांगत होते.
बर. हा. हा. बर, ती म्हस येऊन किती महिने झाला?
ही म्हस येऊन 3 वर्ष झाले आता.
3 वर्ष झाले.
होय.
3 वर्षाला गाभाची तक्रार होती.
गाभच तक्रार होते.
पूर्वी काय औषध पाणी केलाय?
केलंय, भरवल्या, औषध पाणी सगळं, इंजेक्शन ते दिलं, तरी पण याला काय हेच नव्हतं.
बरं, मग कोणाचा संपर्क मिळाला तुम्हाला?
आम्हाला पट्टणकोडीचे पुजारी डॉक्टर.
डॉक्टर पुजारी पट्टणकोडोली. मग ते काय म्हटले आल्यानंतर?
ते आल्यानंतर म्हणले आपण ट्रीटमेंट सुरू करूया.
हा.
त्यानंतर औषध देऊया म्हणले.
बर. त्यांच्या गर्भाशयाला ताकद वगैरे नव्हती.
हम्म.
दोन्हींची गर्भाशय अशक्त होती आणि अशक्त असल्यामुळे जनावरचं जे गर्भाशयात जे स्त्रीबीज होतं ते खूप कमकुवत होतं.
हम्म. हम्म.
कमकुवत असल्यामुळे ती जनावर दोन्ही पण माजायला येत नव्हती. मग ते डॉक्टरांनी काय ट्रीटमेंट केली काय?
त्यावरती नाही, ते फक्त पिशवीला सुद्धा आहे, पिशवीला वाढ नाही एवढंच बोलायचं, बाकीच काय नाही.
हा, ठीक आहे. मग गावातल्या डॉक्टर पूजा डॉक्टरनी काय काय ट्रीटमेंट केली?
ह्याच्यावर औषध दिले.
हा, ॲलोपॅथिक पण औषधं दिली आणि होमिओपॅथिक.
याला एक ॲलोपॅथिक पण, होमिओपॅथिक पण. मग ह्याला इचलकरंजीचे माने डॉक्टरांचा पत्ता दिलता, त्यांच्याकडून आम्ही औषधे घेतले.
इचलकरंजी कुठलं? हा हा हा. बर.
ही आता 3 महिन्याची गाभण आहे, ही 2.5 महिन्याची गाभण आहे आणि दोन्हीच टोटल ट्रीटमेंट 3 महिन्याची केली आम्ही.
3 महिने गाभण आहे का? पण दोन्ही जनावर तुमची कत्तलीपासून वाचली म्हणजे कारण काय?
होय होय होय. हिला आम्ही आता ते विकणारच होतो, कारण हे आता गाभ पण राहत नव्हते, म्हणून आमचा निर्णय झाला हिला द्यायची आता विकायची आणि दुसरी म्हस घ्यायची.
बर. हा. कारण येऊन 3 वर्ष झालं ना ते.
3 वर्ष झालं. होय, 3 वर्ष झाल्यामुळे आता गाभ नाही म्हणलं आम्ही सोडणार होतो तिला, दमवत होती म्हणून गाभाला.
3 वर्ष झाल्यामुळे आता गाभ धरत नव्हतं. हा. मग होमिओपॅथिक आणि पूजा डॉक्टरांच्या औषधांचा रिझल्ट आला.
पुजाऱ्यांच्या डॉक्टर सल्ल्यानं आता दोन्ही पण रिझल्ट आला.
आता गाभ आहे ना?
होय होय, दोन्ही पण गाभ आहे आता.
मस किती महिने गाभण आहे?
ही आता 2.5 महिन्याची गाभण आहे आणि ही 3 महिन्याची गाभण आहे.
गाभण आहे. बर बर बर. मग ते तुम्ही जे होमिओपॅथी वापरला त्यापासून काय फरक वाटला काय तुम्हाला?
होय, खूप फरक वाटला त्याचा.
काय काय फरक वाटला?
एक तर मसरामची गाभण राहिली, दुसरं म्हणजे आता त्यात गाभण राहिल्या म्हणल्यावर विशेष दुसराच काय आम्हाला नकोच होतं आणि
गाभण राहिले. हा हा हा. पूर्वी पाणी प्यायचं प्रमाण कमी होतं ना?
कमी होतो. होय होय, आता पाण्यात पेला, शायनिंग सगळ्या आल्या.
आता पाणी प्यायला म्हणजे अंगावर शायनिंग चकाकी पण आली. होमिओपॅथी बद्दल तुम्ही समाधान आहे का?
होय होय होय, चांगला रिझल्ट आहे होमिओपॅथी.
ठीक, पक्का रिझल्ट आहे.
होय.
पुन्हा एकदा आपलं नाव आणि पत्ता सांगा.
सुदर्शन नरसू मोरे, राहणार पट्टणकोडोली आलाटवाडी.